टू व्हीलर धारकांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये आता दुचाकी टॅक्सी सुरू झालेली आहे आणि तसा निर्णय महाराष्ट्र सरकारनं घेतलेला आहे. त्याबद्दलचा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. तो शासन निर्णयसुद्धा मी तुम्हाला दाखवून देणार आहे. आणि लवकरच राज्यभरातील सर्व शहरांमध्ये दुचाकी टॅक्सी सुविधा सुरू झालेली आहे. म्हणजेच की टू व्हीलर, ज्यांच्याकडे टू व्हीलर्स आहेत त्यांच्यासाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. टू व्हीलर्स टॅक्सी सुविधा आता महाराष्ट्रभर लागू करण्यात आलेली आहे आणि याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तुम्हाला पात्रता काय लागणार आहे, तुमची दुचाकी जर तुम्हाला अशा प्रकारे भाडेतत्वावर चालवायची असेल किंवा मग तुम्हाला अटी आणि शर्ती नियम काय आहेत हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये मी सांग सांगणार आहे किंवा मग दाखवूनसुद्धा देणार आहे. जी आरमध्ये काय लिहिलेलं आहे, कशा नियम आणि अटी लावल्या लावण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला लाखो रुपये कमवण्याची संधी इथं मिळणार आहे, कारण की महाराष्ट्र सरकारने आता महाराष्ट्रामधील सर्व शहरांमध्ये दुचाकी टॅक्सी सुरू केलेली आहे. त्याबद्दलचा शासन निर्णय आलेला आहे. संपूर्ण माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आतापर्यंत तुम्हाला माहीतच असेल की आपण ॲटोने किंवा मग थ्री व्हीलर ज्याला म्हणतो आपण, त्या ॲटोने आपण त्याचबरोबर चारचाकी वाहन जे असते टॅक्सी, त्याने आपण भाडेतत्वावर घेऊन आपण आपल्या गंतव्य ठिकाणापर्यंत पोहोचत असो. परंतु आता त्यामध्ये महाराष्ट्र सरकारने आणखी एक भर घातली आहे आणि आता टू व्हीलरने सुद्धा तुम्ही तुमच्या गंतव्य ठिकाणापर्यंत जाऊ शकणार आहात भाडेतत्वावर. म्हणजेच की तुम्हाला आता टू व्हीलर भाड्याने मिळणार आहे आणि त्या भाड्याने करून तुम्ही तुमच्या ठिकाणापर्यंत पोहोचू शकणार आहे. आणि टू व्हीलर्स धारकांनासुद्धा खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे आणि त्यांना आता त्यांचे जे टू व्हीलर्स आहेत ते अशा भाडेतत्वावर लावून लाखो रुपये कमवण्याची संधी त्यांना या ठिकाणी मिळणार आहे. सर्व काही जाणून घेऊया. तो जी आर मी तुम्हाला दाखवून देतो. तर बघा, आपण प्रस्तावना सर्वात आधी वाचून घेऊया आणि त्यानंतर तुम्हाला मी तारीख, हा जी आर कधीचा ते सुद्धा दाखवून देणार आहे. बघा, रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्रालय भारत सरकार यांनी दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार वीस रोजी मोटार वाहन ॲग्रिगेटर मार्गदर्शक तत्त्वे दोन हजार वीस प्रसिद्ध केली आहेत. समुच्चयकांना परवाना जारी करण्याबाबत मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम त्र्याण्णवमध्ये तरतूद आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे रीट याचिका क्रमांक पंधरा नऊशे एक्क्याण्णव दोन हजार बावीस दाखल झाली होती. सदर याचिकेमध्ये माननीय उच्च न्यायालयाने दिनांक दोन एक दोन हजार तेवीस रोजी आदेश पारित केले आहेत. माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी या प्रकरणी दिलेल्या आदेशानुसार राज्यात बाईक, दुचाकी, टॅक्सी वाहनांसाठी समुच्चयक धोरण तयार करण्याच्या अनुषंगाने दिनांक बारा एक दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये श्री रमानाथ झा सेवानिवृत्त भामप्रसे यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली होती. सदर समितीचा अहवाल मोटार वाहन अधिनियम व नियमातील तरतुदी अनु या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यामध्ये दुचाकी टॅक्सी सुरू करण्याबाबतचे धोरण लागू करण्यास मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव मान्य मंत्रिमंडळाच्या दिनांक एक चार दोन हजार पंचवीस रोजीच्या आयोजित बैठकीमध्ये मान्यतेसाठी सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावास मान्य मंत्रिमंडळाने मान्यता दिली असून या त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यातील एक लाख लोकसंख्या असलेल्या सर्व शहरांमध्ये दुचाकी टॅक्सी समुच्चय सेवा सुरू करण्याचे धोरण लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय बघूया. महाराष्ट्र राज्यातील एक लाख लोकसंख्या असलेल्या सर्व शहरांमध्ये दुचाकी टॅक्सी समुच्चय सेवा सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. बघा, मान्यता देण्यात येत आहे सांगितलं त्यांनी. एक लाख लोकसंख्या असलेल्या सर्व शहरांमध्ये महाराष्ट्रातील दुचाकी टॅक्सी याची सुरुवात याची होणार आहे आणि मान्यता देण्यात आलेली आहे. तर आता पुढे बघूया की तुम्हाला ही दुचाकी टॅक्सी सेवा जी आहे ते तुम्हाला कसे सुरू करता येणार आहे याबद्दलची सुद्धा पात्रता काय आहे ते यांनी लिहिलेली आहे. बघा, बाईक टॅक्सी ॲग्रिगेटर धोरणांमध्ये समाविष्ट बाबी पुढीलप्रमाणे आहेत. बघा, ॲग्रिगेटरकरिता पात्रता, दुचाकी टॅक्सी समुच्चयकरिता ॲग्रिगेटर पात्रता पुढीलप्रमाणे आहे. बघा, एक आहे बाईक टॅक्सीच्या परवाना परवानगीकरिता किमान पन्नास दुचाकी असणाऱ्या पात्र अर्जदारास घटकास संपूर्ण राज्याकरिता राज्य परिवहन प्राधिकरण यांच्याकडून एकच परवाना देण्यात येईल. दुसरा क्रमांक आहे बाईक टॅक्सीकरिता देण्यात येणाऱ्या परवान्याची वैधता पाच वर्षे राहणार आहे. तिसरा आहे मोटार वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वद अन्वये दुचाकीकरिता फिटनेस प्रमाणपत्र, वैध परवाना, वाहन विमा असणे बंधनकारक राहील. सर्व दुचाकी टॅक्सी पिवळ्या रंगात रंगवल्या जाणार आणि त्यावर बाईक टॅक्सी असे लिहिणे, दुचाकी टॅक्सीवर सेवा प्रदात्याचे नाव आणि संपर्क क्रमांक लिहिणे आवश्यक राहील. तसेच दुचाकी टॅक्सींना उत्सर्जन मानकाचे पालन पालक करणे आवश्यक राहील. चौथा आहे दुचाकी टॅक्सी अंतर्गत अर्ज करणाऱ्या समुच्चयकांच्या दुचाकी या शंभर टक्के इलेक्ट्रिक दुचाकी असाव्यात. बघा, इलेक्ट्रिक जे असतील दुचाकी त्यांच्याकडे त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बाब आहे. दुचाकी टॅक्सी चालकाकडे मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम तीनमधील तरतुदीनुसार विहित परवाना आणि मो महाराष्ट्र मोटार वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम चारमधील तरतुदीनुसार बॅज असावा. चालकाचे वय वीस वर्षापेक्षा कमी आणि पन्नासपेक्षा जास्त नसावे. चालकास दर दिवशी दुचाकी चालवण्याच्या करिता आठ तासाची मर्यादा असावी. सेवा प्रदात्याने सर्व दुचाकी चालकांना प्रशिक्षण द्यावे. दुचाकी चालकांची पार्श्वभूमी तपासण्यात यावी. तसेच दुचाकी चालकाने मोटार वाहन नियमांतर्गत विहित वेग मर्यादेचे पालन करणे आवश्यक राहील. काही कालावधीनंतर महिला चालकांचे प्रमाण टप्प्याटप्प्याने वाढवून ते पन्नास टक्के करण्याची जबाबदारी परवानाधारकांची राहील. दुचाकी टॅक्सीकरिता परवानाधारकाने उभार उभारण्याबाबतच्या पायाभूत सुविधा, समर्पित दुचाकी टॅक्सी स्थानक, चढण्याचे आणि उतरण्याचे ठिकाण दर्शवणे आवश्यक राहील. इलेक्ट्रिक दुचाकींकरिता पुरेसे चार्जिंग स्टेशन्स उभारणे आणि परवाना धारकाकडे पुरेसे वाहनतळ उपलब्ध असणे बंधनकारक राहणार आहे.
सुरक्षितता बघा, दुचाकी टॅक्सी समुच्चयकाने ॲग्रिगेटर सुरक्षिततेच्या दृष्टीने खालील बाबींचे पालन करणे बंधनकारक आहे. एक आहे, दुचाकी चालक केवळ एका प्रवाशाला घेऊन जाईल. बारा वर्षाखालील मुलांना प्रवासाकरिता परवानगी नसेल. महिला प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी दृष्टीने सर्व बाईक टॅक्सींना प्रवासी आणि चालक यांच्यामध्ये विभाजक बसवण्यात यावे. पावसाळी हंगामामध्ये चालक आणि प्रवासी यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आच्छादन उभारण्यात यावे. जी पी एस ट्रॅकिंग, संकटकालीन संपर्क सुविधा, वेग पडताळणी, दुचाकी चालक आणि प्रवासी यांच्याकरिता शीर्षस्थान बंधनकारक राहणार आहे. दुचाकी चालक आणि प्रवासी यांच्याकरिता अपघात आणि मृत्यू या दोन्हीकरितांचे विमा संरक्षण सेवा प्रदात्याने उपलब्ध करून देणे बंधनकारक असेल. तर बघा, अंतर व दर बघा काय आहे. दुचाकी टॅक्सीकरिता अंतर व दर खालीलप्रमाणे असतील. प्रतिफेरीकरिता जास्तीत जास्त पंधरा किलोमीटर अंतराची मर्यादा असेल. दुचाकी टॅक्सीच्या दराचे नियंत्रण प्र संबंधित प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाकडून करण्यात येईल. दुसरं आहे ॲप संकेतस्थळ. दुचाकी टॅक्सी ॲग्रिगेटरकडे सुरक्षा मानकाची पूर्तता करणारे ॲप संकेतस्थळ असणे आवश्यक राहील. तसेच दुचाकी टॅक्सी सेवा ॲप संकेतस्थळ याद्वारे चालवण्यात येईल. सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेशी सांगड घालणे. वाहतूक मार्गाचे सुसूत्रीकरण करून सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेची दुचाकी टॅक्सी अंतर्भूत करण्यात येईल. तसेच शहरांमधील ज्या भागांमध्ये सार्वजनिक वाहतूक व्यवस्था उपलब्ध नाही अशा भागांमध्ये काही प्रमाणात दुचाकी टॅक्सी सेवा उपलब्ध करून द्यावे लागेल. इतर बघा, परिवहनेतर दुचाकीच्या बाईक पुलिंगकरिता परवानगी देण्यात येत आहे. याकरिता पुलिंग करून इच्छिणाऱ्या परिवहनेतर वाहक दुचाकी चालकांना शहरात शहरांतर्गत प्रतिदिवशी चार फेऱ्या आणि शहराबाहेर प्रतिदिवशी दोन फेऱ्या अनुज्ञेय राहील. याकरिता चालकास द्याव्या लागणाऱ्या प्रत्यक्ष रकमेची फक्त आकारणी करण्यात येईल करता येईल. बाईक पुलिंग दरम्यान समुच्चयकांना नफा कमावता येणार नाही. सदर दुचाकी या देखील इलेक्ट्रिक असाव्या. तर बघा, अशा प्रकारे यांचे नियम अटी आहेत. तर महा महत्त्वाचे नियम आहे इथं बघा, तिसऱ्या नंबरवर आहे. महाराष्ट्र राज्यातील एक लाख लोकसंख्या असलेल्या सर्व शहरांमध्ये दुचाकी टॅक्सी समुच्चय सेवा सुरू करण्याबाबतची नियमावली स्वतंत्रपणे प्रकाशित करण्यात येईल. तर अशा प्रकारे हा शासन निर्णय आलेला आहे आणि यामध्ये महिलांनासुद्धा पन्नास पर्सेंट आरक्षण मिळणार आहे. म्हणजे महिलांकडे जे चालवणे टॅक्सी चालवणे आहे, दुचाकी चालवता येत असेल तर तुम्हीसुद्धा लाखो रुपये कमावू शकता आणि यामध्ये इन्कम करू शकता. म्हणजे तुमच्या स्वतःच्या जर पन्नास बाईक्स असतील, इलेक्ट्रिक बाईक्स, तर तुम्ही महिलांनासुद्धा त्यामध्ये आरक्षण द्यावं लागणार आहे. आणि महिला जे ड्रायव्हर आहेत किंवा जे दुचाकी चालवणारे आहेत त्यांनासुद्धा आता परवानगी देण्यात आलेली आहे. म्हणजे आता महिलांनासुद्धा यामध्ये या क्षेत्रात कमाई करता येणार आहे. त्याचबरोबर ज्यांच्याकडे दुचाकी एवढ्या मोठ्या प्रमाणात असतील तर ते स्वतःचं तिथं स्टेशन उभारून आणि त्याचबरोबर त्यांना चार्जिंग पॉईंट्स उभारून देणे बंधनकारक राहणार आहे. आणि इतर जे ड्रायव्हर्स त्यांना जे घेतील त्यांची आता पूर्ण तपासणी होणार आहे, त्यांचा बॅकग्राऊंड तपासला जाणार आहे, त्याचबरोबर त्यांचा विमा संरक्षण त्यांना प्रो प्रोसाईड किंवा प्रोव्हाइड करावं लागणार आहे. त्याचबरोबर बघा टॅक्सी जी आहे तुमची जी दुचाकी आहे हे पिवळ्या रंगात रंगवल्या जाणार आहेत आणि त्यावर बाईक टॅक्सी असे लिहावं लागणार आहे. त्याचबरोबर सेवा प्रदात्याचे नाव आणि संपर्क क्रमांकसुद्धा तिथं लिहावा लागणार आहे. तर अशा प्रकारे हा शासन निर्णय आलेला आहे आणि तुम्हाला मी सांगू शकतो की जे एक लाख पेक्षा जास्त जे वस्ती आहे किंवा हे सॉरी शहर आहे, त्या शहरांमध्ये ज्यामध्ये की ज्यांची लोकसंख्या, ज्या शहराची लोकसंख्या एक लाखापेक्षा जास्त आहे त्यांच्याकरिता ही जी टू व्हीलर्स सेवा आहे भाड्यातत्वावर देण्याची ती चालू होणार आहे. आता तुम्ही ॲटो जसं चालवता तसं टू व्हीलरसुद्धा भाड्याने चालवू शकणार आहात आणि त्यासाठीचा मोठा शासन निर्णय आलेला आहे. खूप मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला आणि पुरुषांनासुद्धा या फील्डमध्ये करिअर करण्यासाठी खूप मोठी सुवर्ण संधी आलेली आहे. तर सर्व काही मी तुम्हाला दाखवून देतो आणि आता तुम्हाला तो दिनांकसुद्धा दाखवून देतो त्या जी आरची काय आहे ते. तर बघा या जी आरचं टायटल बघा काय आहे, महाराष्ट्र राज्यातील एक लाख लोकसंख्या असलेल्या सर्व शहरांमध्ये दुचाकी टॅक्सी समुच्चय सेवा सुरू करण्याबाबत. आणि तारीख बघा, दिनांक आहे एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.